नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. झेडपी रिझल्टबाबत विद्यार्थी मित्रांनो गुड न्यूज आहे. खूप दिवसांपासून विद्यार्थी विचारतो, सर या ठिकाणी झेडपी रिझल्ट कधी जाहीर होणार आहे, सर झेडपी रिझल्टबाबत काही अपडेट आहे का, सर झेडपीचा रिझल्ट जाहीर होणार आहे का की एकत्रितपणे रिझल्ट जाहीर होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा एकत्रितपणे रिझल्ट जाहीर होणार नाही आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांची एक्झाम बाकी आहे आणि ती बाकी असतानाच विद्यार्थी मित्रांनो रिझल्टची प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात केली गेलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो कशा प्रकारे, तर बघा एक पत्र या ठिकाणी मित्रांनो पाठवण्यात आलं आहे. दिनांक बघा पाच एक दोन हजार चोवीसला मित्रांनो हे पत्र पाठवलेलं आहे. कोणाला पत्र पाठवलं आहे? श्रीमती प्रिया श्रीवास्तव, असोसिएट हेड आहेत I P P S कंपनीचे, त्यांना मित्रांनो हे पत्र पाठवलेलं आहे. आता हे पत्र मित्रांनो पाठवून काय सांगितलेलं आहे, तर जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस बाबत मित्रांनो सूचना दिलेल्या आहे. आता सूचनेमध्ये काय सांगितलेलं आहे हे आपल्याला बघायचं आहे, पण सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचं आहे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कारण तुम्हाला ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जात असते, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्ट मेन टॉपिकवरती येऊया. तर मेन टॉपिक असा आहे, बघा पत्रामध्ये सांगितलेले, महोदय, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने तीस संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. किती? तीस संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. त्यानुसार दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस अखेर एकूण मित्रांनो पंचवीस संवर्गाच्या परीक्षा संपन्न झाल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो अजूनही पाच संवर्गाच्या एक्झाम बाकी असा ठिकाणी सांगितलेलं आहे. पंचवीस संवर्गाच्या एक्झाम संपन्न झाल्या. किती? पंचवीस संवर्गाच्या. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो पंचवीस संवर्गाच्या एक्झाम संपन्न झाल्या आहेत आणि परीक्षा झाल्या एकूण मित्रांनो पंचवीस संवर्गापैकी पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग मित्रांनो माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गामध्ये येत असल्याने हा संवर्ग मित्रांनो वगळून इतर चोवीस संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कारवाई आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ सुरू करावी अशा ठिकाणी मागणी केलेली आहे. म्हणजेच काय, तर मित्रांनो पंचवीस संवर्गाची तुमची एक्झाम झाली, यामध्ये मित्रांनो एक संवर्ग मायनस केला, तो कोणता संवर्ग आहे? पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग मायनस केला, कारण मित्रांनो हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गामध्ये येत असल्याने या संवर्गाचा रिझल्ट जाहीर होणार नाही, म्हणून मित्रांनो हा संवर्ग साईडला गेला. उरले किती संवर्ग? चोवीस संवर्ग. आता विद्यार्थ्यांनो ह्या चौ चोवीस संवर्गाचा ठिकाणी तुमचा रिझल्ट जाहीर होणार आहे. या चोवीस संवर्गाची मित्रांनो रिझल्टची प्रक्रिया तात्काळ सुरू करायची आणि कशी, तर मित्रांनो संबंधित जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधि-, अधिकारी असतील यांच्याशी संपर्क साधून तात्काळ सुरू करावी असं मित्रांनो सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांनो येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला झेडपीच्या चोवीस संवर्गाचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. ही सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी, गुड न्यूज आहे. कारण विद्यार्थ्यांनो तुमची अपेक्षा होती की सर रिझल्ट जाहीर केला पाहिजे, आम्ही किती दिवस वाट बघायची, एक्झाम होणार नाही तर आमचा रिझल्ट लागणार नाही का, असे अनेक प्रश्न विद्यार्थी विचारत होते. फायनली आता तुमचा आणखी रिझल्ट जाहीर होणार आहे चोवीस संवर्गाचा. ठीक आहे. आता राहिले विद्यार्थी मित्रांनो वेळापत्रकाबाबत अपडेट, तर विद्यार्थी मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक ह्या पदांचं वेळापत्र बाकी आहे, यांची एक्झाम या ठिकाणी बाकी आहे. आता यांचा रिझल्ट कधी लागेल, तर यांचा रिझल्ट मित्रांनो एक्झाम झाल्याच्या नंतरच लागणार आहे. पण अगोदर मित्रांनो ह्या चोवीस संवर्गाचा रिझल्ट लागू शकतो जर प्रक्रिया जलद केली तर.
ठीक आहे, म्हणजेच आता विद्यार्थी मित्रांनो दोन टप्प्यामध्ये तुमचा हा रिझल्ट लागण्याचे चान्सेस आहेत. अगोदर चोवीस वर्गाचा रिझल्ट लागेल, नंतर मित्रांनो बाकीच्या पदांचा रिझल्ट लागू शकतो. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो एक्झाम कधी होईल, तर एक्झाम जर तुम्ही बघितला तर मित्रांनो ह्या महिन्याच्या एंडिंगला होण्याचे देखील चान्सेस होते, पण विद्यार्थी मित्रांनो अजूनपर्यंत तुमचं वेळापत्र आलेलं नाही आहे. म्हणजेच मित्रांनो जर त्या पाच दिवसामध्ये तुमचं वेळापत्र आलं, चार ते पाच दिवसामध्ये तुमचं जर वेळापत्र आलं तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी एक्झाम या ठिकाणी होऊ शकते. आता एक्झाम कधी होईल तर मित्रांनो फेब जानेवारीच्या एंडिंगला आणि फेब्रुवारीच्या स्टार्टिंगमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाऊ शकते. जर वेळापत्र येत्या पाच ते दहा दिवसामध्ये आलं तर, जर वेळापत्र आलं नाही तर तुमची एक्झाम होणं कठीण आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता लागली, आचारसंहिता कधी लागणार आहे, फेब्रुवारीच्या एंडिंगला आणि मार्चच्या स्टार्टिंगपर्यंत तुमची आचारसंहिता लागू शकते. आणि जर विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता लागली तर तुमची जी एक्झाम आहे ती एक्झाम मित्रांनो आचारसंहितेच्या दरम्यान तर त्या ठिकाणी घेणार नाही आहेत, म्हणून तुमची एक्झाम नंतर होण्याचे चान्सेस आहेत. पण ते घेतात की नाही घेतात हेही डिपेंड आहे. आता विद्यार्थी मित्रांनो एक्झाम होणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, जे मंत्री असतील महोदयांना तुम्हाला मंत्री महोदयांना तुम्हाला कॉल करायचे, त्यांना विचारायचे, त्यांना सांगायचे एक्झाम लवकरात लवकर कंडक्ट करा, तेही लवकर आदेश देतील विभागाला आणि लवकरात लवकर मित्र तुमची एक्झाम होऊ शकते. आचारसंहितेच्या अगोदर म्हणजेच फेब्रुवारीच्या अगोदर तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस जर असतील तर ते घेऊ शकतात. फेब्रुवारीमध्ये तुमची एक्झाम झाली तरी काही हरकत नाही, पण एक्झाम व्हायला पाहिजे, जेणेकरून मित्रांनो पुढची प्रोसेस तुमची सुरू होऊ शकेल. ठीक आहे, तर सर्व तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली आहे. तुमचं वेळापत्र मित्रांनो येत्या पाच ते दहा दिवसामध्ये जर आलं तर तुमची एक्झाम जानेवारीच्या एंडिंगला किंवा मित्रांनो फेब्रुवारीमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तर निकालाबाबत आणि वेळापत्राबाबत तुम्हाला अपडेट मी प्रोव्हाइड करून दिले आहे. व्हिडिओ आवडले असेल अशी अपेक्षा करतो, माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.